राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट पाहायला मिळेल. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेला नाहीये, तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता जी अपडेट आहे ती जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, देशातील बाजारात कापसाची आवक 1,00,078 गाठींच्या दरम्यान आहे. तर बाजारातील कापसाचे भाव 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान दिसतात. भाव पातळी कमी असतानाही बाजारातील आवक चांगली आहे. उद्योगांना गरजेप्रमाणे माल मिळत आहे, त्यामुळे भाव पातळी स्थिर दिसत आहे, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. व खुशखबर म्हणजेच की शेतकऱ्यांना मिळणार 3 हेक्टरपर्यंत मदत, पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा, सरकारकडून परिपत्रक जारी. तर शेतकरी मित्रांनो, SDRFच्या निकषानुसार यापूर्वी 2 हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जात होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे प्रमाण 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढविण्यात आलेले आहे. राज्यात त्यानंतर सत्तेत असलेल्या महायुती सरकारने देखील याच निर्णयाच्या धर्तीवर जिरायती शेतीसाठी 8,500 रुपये ऐवजी 13,500 रुपये, तर बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपयांऐवजी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 22,500 रुपयांऐवजी आता 36,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. तर ही एक सर्व शेतकरी मित्रांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.